डॉक्टर, माझ्या मुलाला ऑटिझम आहे, खूप मी प्रयत्न करते, परंतु मी त्याचं जर नाव पुकारलं तर तो त्याच्या नावाला रिस्पॉन्ड करत नाही, आमच्याकडे पाहत नाही. तर त्याच्या नावाला तो रिस्पॉन्ड करण्यासाठी आम्ही काय करू शकतो घरी? असे बरेचसे प्रश्न घेऊन पालक माझ्याकडे येतात आणि तुम्हाला जर हा प्रश्न असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर सुनील साबळे. मी लहान आणि किशोरवयीन मुला मुलींचा मेंदू विकार तज्ज्ञ आहे. अहिल्यानगर, महाराष्ट्र येथे प्रॅक्टिस करतो. तर मित्रांनो, ऑटिझममध्ये बरेच मुलं कसे असतात, I to eye contact करत नाही, त्यांची नावे जर पुकारलं तर ते त्याला रिस्पॉन्ड करत नाही, वळून पाहत नाही. तर बऱ्याच ऑटिझमच्या मुलांना हेअरिंगचे प्रॉब्लेम नसतात, पण ते तुमचे जे त्यांना नाव पुकारलं तर त्याला ते दुर्लक्ष करतात, तर त्याला ऑडिटरी ॲग्नोजिया म्हटलं जातं. तर जर तुमचं बाळ जर तुमचे त्याला नाव पुकारलं तर तो जर रिस्पॉन्ड करत नसेल तर पहिले त्याचं हेअरिंग टेस्ट करून घ्या आणि जर हेअरिंग नॉर्मल असेल तर काही गोष्टी तुम्ही घरी करू शकतात की जेणेकरून तुम्ही त्याचं जे म्हणजे रिस्पॉन्स आहे तुम्ही तो सक्सेसफुली एस्टॅब्लिश करू शकतात. तर मित्रांनो, हे करताना दोन तीन गोष्टींचं तुम्हाला काही नियम असतात की जेव्हा तुम्ही त्याच्याशी संवाद साधणार संवाद साधणार आहात तर हे जिथे शांत घराची जी शांत जागा आहे तिथे केलं पाहिजे की जिथे जास्त डिस्ट्रॅक्शन नाही, ओके, की जेणेकरून ते ते बाळ तुम्हाला लवकर रिस्पॉन्ड करू शकतं, म्हणजे त्याचं मन इकडे तिकडे गुंतलेलं नसलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही त्याचं नाव पुकारणार तर त्या नावाबरोबर कशाच्या काहीतरी त्याला जे आवडती गोष्ट असते किंवा आवडती खेळणी असते त्याचं पेरिंग केलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल, त्याला एखादं खेळणी आवडते तर ते त्याचं नाव पुकारल्याबरोबर तुम्ही आपल्या डोळ्यासमोर ती खेळणी घेऊन ती खेळणी त्याला दाखवली पाहिजे. म्हणजे त्याचं नाव राहुल आहे तर त्याला तुम्ही त्याच्यासमोर त्याच्या डोळ्याच्या लेवलला तुम्ही बसा, ओके, आणि त्याचं नाव पुकारा. आणि खेळणी युजली थोडी साऊंड करणारी असली तर तुम्ही आपल्या चेहऱ्यासमोर ठेवा आणि त्याचा आवाज करा, ओके. तर मग ते आवाज तो पाहिल आणि त्याच्यावर तुमच्यावर आय कॉन्टॅक्ट होईल. म्हणजे त्याचं नाव पुकारा आणि ती खेळणी दाखवा आणि त्याचा आवाज करा. ह्या गोष्टी पेअर केलं तर तो त्याचा आवाज दिला की राहुल, ती गो खेळणी दाखवली, त्याचा आवाज केला तर ते तुमच्याकडे पाहिल. तर म्हणजे तो I to eye contact देईन आणि त्याच्या नावाला तो रिस्पॉन्ड करेल. आणि जेव्हा तो असं करतो, म्हणजे आय कॉन्टॅक्ट देतो किंवा नावाला रिस्पॉन्ड करतो, तर तुम्ही त्याला रिवॉर्ड द्या. रिवॉर्ड म्हणजे त्याला तुम्ही व्हेरी गुड, हाय फाय देणं, त्याला हग करणं, किस करणं, ओके, त्याला काही खेळणी आवडत असेल ती ती देणं, त्याच्या हातावर स्टारचं स्टिकर लावणं, तर अशा प्रकारे त्याला रिवॉर्ड दिले पाहिजे. आणि ही जर गोष्ट तुम्ही रिपीट केली तर मग तुमच्या त्याच्या नावाला तो रिस्पॉन्ड करायला लागेल. तर पहिली स्टेप म्हणजे की डोळ्याला डोळे डोळ्याच्या समोर राहून जिथे डिस्ट्रॅक्ट जास्त डिस्ट्रॅक्शन नाही आणि शांत जागा आहे तिथे त्याच्याबरोबर संवाद साधण्याचा प्रयत्न करायचा आणि त्याची आवडती खेळणी त्याच्या नावाबरोबर पेअर करायची आणि जर त्यांनी आय कॉन्टॅक्ट दिला तर त्याला रिवॉर्ड द्यायचा. आता दुसरी स्टेपमध्ये तो जर खेळत असेल तर तुम्ही थोडं त्याच्या पाठीमागे जा आणि मग त्याचं नाव पुकारा आणि त्याचं नाव जवळ जवळून पहिले जवळून त्याचं नाव पुकारायचं आणि त्याचं नाव पुकारलं तर त्याच्या खांद्याला थोडं टॅप करायचं. म्हणजे तुम्ही त्याच्या पाठीमागे उभं राहायचं, त्याचं नाव पुकारायचं राहुल, मग थोडं टॅप करायचं तर तो तुमच्याकडे पाहणार. ओके, तर म्हणजे ही टॅपिंग हे तुमचं थोडं प्रॉम्प्ट झालं आणि त्यांनी पाहिलं तर तुम्ही परत त्याला मी सांगितल्याप्रमाणे रिवॉर्ड द्यायचे. आणि जर त्यांनी पाहिलं नाही तर थोडं फिजिकली त्याचं तोंड आपल्याकडे वळवायचं आणि त्याला रिवॉर्ड्स द्यायचे. तर ही दुसरी पद्धत झाली. तिसरी, त्याला तुम्ही आपले फॅमिलीचे फोटो दाखवायचे आणि त्या फोटोमध्ये तिथे बोट दाखवून त्याचं चित्रावर पॉइंट करून सांगायचं की राहुल, आणि त्याला त्याच्याकडे पॉइंट करून सांगायचं राहुल. ओके, नंतर मम्मी मम्मी, पापा पापा, तर असे पॉइंट करून चित्र आणि त्याच्याकडे पॉइंट्स करून दाखवायचे. ओके, आणि त्यांनी जर रिस्पॉन्ड केलं तर त्याला रिवॉर्ड्स द्यायचे. तिसरी गोष्ट, तर तुम्ही आणि तो आरशाबरोबर आरशासमोर उभं राहायचं आणि आरशावर बोट टाकून राहुल आणि मग त्याला बोट टाकून राहुल, मम्मी मम्मी, तर आरशासमोर राहून पण तुम्ही त्याला त्याचे नावाला रिस्पॉन्ड करण्यासाठी शिकू शकतात. तुम्ही काही फनी स्टिकर्स वगैरे असतात ते तोंडाला लावा, त्याला समोर ठेवा आणि त्याला ते स्टिकर काढायला लावा. ओके, आणि स्टिकर काढले तर त्याला राहुल नावाने पुकारा किंवा राहुल, मग त्याच्यानंतर तो स्टिकर काढेल. राहुल नाव पुकारलं तर तो स्टिकर काढेल. तर त्याच्यामुळे काय होईल की स्टिकर काढणं राहुल हे पेअरिंग होऊन जाईल आणि तुमचा आय कॉन्टॅक्ट पण वाढेल आणि त्याच्या नावाला पण तो रिस्पॉन्ड करेल. चौथी गोष्ट, बरेच मुलं काय असतात की तुम्ही त्याचं नाव पुकारलं किंवा कोणी काही बोलत असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, पण टीव्ही मोबाईलतून काही आवाज वगैरे आला तर लगेच त्याला रिस्पॉन्ड करतात. तर तुम्ही काय करू शकतात की तुमची काही मोबाईलवर तुमच्या आवाजाने काही रेकॉर्डिंग करू शकतात आणि ते तुम्ही प्ले करू शकतात की जेणेकरून तो तुमच्या कडे नाही येत, म्हणजे ॲटलिस्ट त्या जे मोबाईल रेकॉर्डिंग आहे तुम्ही केलेलं तर त्याच्याकडे तरी तो रिस्पॉन्ड करेल. आणि नंतर मग ते रिप्लेस करून तुम्ही स्वतः तसंच बोलून त्याचा रिस्पॉन्स, त्याच्या नावाचा रिस्पॉन्स घेऊ शकतात. ठीक आहे, तर हे ह्या गोष्टी केल्या आणि कन्सिस्टंटली केल्या, म्हणजे दिवसातून वीस तीस वेळा केल्या, तर बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच आठवड्यांनी तो तुम्हाला त्याच्या नावाला रिस्पॉन्ड करायला लागेल. हे करताना काही गोष्टींचं ध्यान ठेवलं पाहिजे की तुम्ही त्याचं जे इंटरॅक्शन करणार आहे तर ते शांत जागे आणि जिथे जास्त इंटरॅक्शन नाही आणि जवळून त्याच्याशी इंटरॅक्शन केलं पाहिजे. आणि नंतर ते तुम्ही त्याचे नाव पुकारण्याचे जे डिस्टन्स आहे ते थोडं हळूहळू वाढवलं पाहिजे. ठीक आहे. नंतर तुम्ही जे प्रॉम्प्ट असतात, ओके, जे पेरिंग असतं ते ते हळूहळू कमी करायचं. ओके. आणि नंतर मग जे रिवॉर्ड्स पण असतात तर फिजिकल काही रिवॉर्ड्स न देता फक्त ॲप्रिसिएशन द्यायचं. तर जसं जसं ते म्हणजे आपण म्हणतो ना की एखाद्याला चालता येत नाही तर पहिले त्याला तुम्हाला लाट काठी वगैरे काहीतरी सपोर्ट द्यावा लागतं आणि जसं तो चालायला लागतो तसं तो सपोर्ट हळूहळू काढायच जायचं. तसं तुम्ही पण जे प्रॉम्प्ट्स देतात, जे ॲप्रिसिएशन तर चालूच ठेवायचं, पण फिजिकल काही गोष्टी न देता व्हर्बली त्याला ॲप्रिशिएट करत राहायचं. आणि एकदा तो घरामध्ये तुमच्या नावाला रिस्पॉन्ड करायला लागला तर मग त्याचं जनरलायझेशन करायचं, म्हणजे त्याला बाहेर गार्डन आहे तिथे घेऊन जायचं, तिथे असे प्रयोग करायचे की तिथे तुमच्या नावाला तो रिस्पॉन्ड करायला लागेल. नंतर कुठे एखादा मॉल असेल तिथे तो रिस्पॉन्ड करायला लागेल. ठीक आहे. नंतर मग दुसरे पण फॅमिली मेंबर्स आहेत त्यांनी पण त्याला असे प्रयोग केले तर त्यांच्या पण नावा त्यांनी जर पुकारलं तर त्यांना पण तो रिस्पॉन्ड करायला लागेल. तर हे जनरलायझेशन करायला हवं. हे करताना तुम्ही जेव्हा त्याचं नाव पुकारतात तर त्यामध्ये खूप सारे एन्थुझियाझम पाहिजे. म्हणजे राहुल नाही म्हणतात राहुल, तर म्हणजे त्याच्यामध्ये खूप सारं प्रेम, त्याच्यामध्ये एन्थुझियाझम अस एनर्जी असली पाहिजे, त्याच्यामध्ये अँगर असं असता कामा नये. दुसरी गोष्ट, त्याचं नाव पुकारलं तर त्याच्या बरोबर काही कमांड्स द्यायचे नाही की राहुल इकडे, ओके, राहुल ही गोष्ट घे, किंवा मग राहुल तू माझ्याकडे का पाहत नाही. तर अशा जे बाकी राहुल नंतर ज्या गोष्टी आहेत ते काही म्हणता कामा नये. ओके. आणि जर तुम्ही पेशन्स ठेवलं आणि हे रिपीट करत गेलं तर आपलं बाळ आपल्या त्याच्या नावाला जर रिस्पॉन्ड करणार. तर मित्रांनो, जर तुमचं पण बाळ त्यांच्या नावाला रिस्पॉन्ड करत नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि तुम्ही आता मी जे सांगितल्या जे टेक्निक सांगितले त्याचा कोणत्या कोणत्या टेक्निकचा तुम्ही वापर करणार ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक बटन प्रेस करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली मेंबरला शेअर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि have a wonderful day. Thank you so much.